त्यांच्यामुळे आमचा आज विजय झाला. मामाजी की जय. एवढे बोलून धन्यवाद.
जय श्री महाकाल.
जय. हर हर महादेव शिवा ग्रुपचे मुख्य मालक कृष्णाजी तितीरमारे.
सर्व पटप्रेमी बंधूंचे स्वागत आहे. मित्रांनो, झाडीपट्टीतील शंकरपटाचे व्हिडिओ बघण्यासाठी इथे जो सर्च ऑप्शन आहे, इथे लिहायचं zadipatti minghari official. असं लिहिल्यानंतर मित्रांनो सर्च करा. सर्च केल्यानंतर आपला इथं चॅनल येईल. या चॅनलला मित्रांनो अजूनपर्यंत तुम्ही म्हणजे सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो असं जे ऑप्शन येते तर यावर क्लिक करा. त्याच्यानंतर बेल आयकनला ऑलवर सेट करा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण शंकरपटाचे व्हिडिओ लवकरात लवकर मिळतील. इथे तुम्ही बघू शकता, इथे पण शंकरपटाचे व्हिडिओ दिसत आहेत. संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर आपल्या चॅनलवरती मिळतील. आणि आपल्या चॅनलवरती मित्रांनो जास्तीत जास्त सबस्क्रायबर झाल्यानंतर काही बक्षीस आहेत, ते पण तुम्हाला मिळू शकतील. त्याच्यामध्ये मोठं पण बक्षीस राहू शकते. म्हणून लवकरात लवकर जाऊन मित्रांनो सबस्क्राईब करा. धन्यवाद. मित्रांनो, 50,000 सबस्क्रायबर झाल्यानंतर समोर काही बक्षीस आहेत. पहिलं बक्षीस 1000 रुपये, त्यानंतर दुसरं बक्षीस 800 रुपये, त्यानंतर तिसरं बक्षीस 500 रुपये. मित्रांनो, तुमचं पण यामध्ये नाव राहू शकते. म्हणून मित्रांनो अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलवरती व्हिडिओ 5 लोकांना शेअर करा. मित्रांनो नक्की सबस्क्राईब करा, तुमचं पण नाव राहू शकते हे लक्षात असू द्या. धन्यवाद. परिचय द्या तुमचा परिचय.
किसन बाळकृष्ण तितरमारे, मुक्काम अर्जुनी राजा, पोस्ट डोंगर मोर्दा, जिल्हा तहसील कुही, जिल्हा नागपूर. आपला परिचय आहे का किसनजी तितरमारे या पटाच्या संकीर्णामध्ये पहिलेपासून आपण चालवत आहोत आणि करत आहोत. हो.
आजच्या जोडीबद्दल काय सांगा?
आजच्या जोडीबद्दल आपले रुपेशजी, आपले कळंबे, आमचे विकी भाऊजी भावलुटे, सुरे कुई यांचा शिवा आणि हेटी यांचा बहुतेक आमच्या धन्यवाद, आमच्या आशीर्वादानं याचा विजय बहुतेक झाला.
सरळ सरळ
बस,
धन्यवाद.
अरे बोला
मित्रांनो, मी mukunda gurnule तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर हे आजच्या महादेव ग्रुपचे म्हणजे सिल्ली ग्रुपचे ड्रायव्हर आपल्यासोबत उपस्थित आहेत. सर, तुमचा परिचय द्या.
शालिग्राम आटकोजी भुते, मुक्काम समदळ, पोस्ट नेरला, जिल्हा भंडारा, तहसील पवनी.
सर, म्हणजे कधीपासून तुम्ही शंकरपटामध्ये छंद आहे तुम्हाला?
1978 पासून.
तेव्हापासून मग ड्रायव्हरच आहे का? तर सर, आजची जोडी हाकलताना काय अनुभव होता?
अनुभव होता ना आपल्याला, अनुभव होता. मग दुसरा मुलगा बसवला आपल्या वयानुसार नाही का, दुसऱ्या मुलाला बसवला, आपण सजेशन दिलं, आपण सजेशन दिलं, त्या सजेशनमुळे त्यांना हकलले, विजय झाला, चांगला आहे.
हां हां. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. तर सर, ड्रायव्हर बनण्यासाठी म्हणजे तयारी कशी करावी लागते?
तयारी कसं म्हणजे माणसाला माइंड, जसा पोरगा पेपर सोडते त्यासारखा आपल्याला अभ्यास करावा लागतो त्या बैलाचा.
हां हां. हम्म, हम्म. सर, बैलांची निवड करताना म्हणजे काय लक्षात घेत असता?
लक्षात म्हणजे बैलाचा रंग रूप आणि चालण्याची पाईन, पाय कसा टाकते हा बैल, त्याचा परिचय करून घ्यायचा.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. सर, आता आजच्या शंकरपटाविषयी काय सांगाल?
का आता जिंकलं झालं का,
पुन्हा काय सांगायचं आहे का?
काही नाही.
धन्यवाद सर माहिती.
धन्यवाद, धन्यवाद.
मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका व झाडीपट्टीमधील नाटक व इतर कार्यक्रमाचे व्हिडिओ बघण्यासाठी zadipatti minghari या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून नाटकाचे संपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.